हॅलो, आजच्या या Adivasi आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या Junnar तालुक्यातील तरुण वर्ग सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आणि जाताना एकच सांगतो की आपल्या या Junnar तालुक्यात पाच धरणं होत असताना आपण कधी आंदोलनाला सामोरे गेलो नाही. आपल्या जमिनींना जो बाजारभाव मिळाला या संदर्भामध्ये या शासनानं कधी आपला विचार केला नाही. परंतु एक बाकी का ज्या वेळेला ही धरणं होत असताना ही धरणं होत असताना या शासनानं आपली दिशाभूल केली आणि आपल्याला एकच त्या वेळेला सांगितलं गेलं की ज्या ज्या धरणग्रस्त लोक असतील, मग तो Adivasi असो बिगर Adivasi असो, यांची मुलं बाकी आम्ही शासकीय भरतीमध्ये प्रथमतः त्यांचा विचार करू. मला एक म्हणायचे, आत्तापर्यंत किती आपल्या मुलांचा विचार केला गेलेला आहे, किती धरणग्रस्त मुलं आज डिपार्टमेंटला कामाला आहेत. अहो, हे सर्व चाललंय म्हणजे याच्यासाठी आपण जितक्या दिवस शांत राहू तोपर्यंत याचा फायदा उचलायचं काम या सरकारनं चालवलेलं आहे. आणि म्हणून आता मी तमाम Adivasi बांधवांना एक विनंती करतो की जर तुम्ही असं शांत राहिला तर तुमचा विचार होणार नाही. जाता जाता एकच सांगतो, येणाऱ्या झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका आज होऊ घातलेल्या आहेत. या Junnar तालुक्यामध्ये दोनच जागा झेडपीच्या राखीव आल्या, तरी त्याच्यावर याचिका दाखल करायची म्हणजे आपण यांना आपलं समजायचं आणि आपल्याला परखे समजणारे आज याचिका आपल्या विरोधामध्ये चालू आहे. मग याला वाचा फोडायची असेल, याची पण जर आपल्याला पारंपरिक टिकवायची असेल तर कुठंतरी एकत्र आपण जागा झालो पाहिजे, संघटना दाखवल्या पाहिजे. आज आपल्या धरणग्रस्त बांधवांच्या जमिनींना जो बाजारभाव मिळाला पंधरा वीस हजार रुपये एकरी, आणि नाशिक ते पुन्हा हवे रस्ता होत असताना तो बाकी लाखो रुपयाचा गुंठ बाजार दिला गेला. म्हणजे हे चालेल काय? मोडक्या तोडक्या जे ST आहेत त्या घाटघरला पाठवायच्या, ज्या दुरुस्त म अशा गाड्या खिरेश्वरला पाठवायच्या, कोपऱ्या मांडव्याला पाठवायच्या. हे वस्तुस्थिती खरी आहे की खोटी आहे?
हे खरं आहे. रस्त्यांचे नादुरुस्ती कामं आजही आपण किती दुःखाला सामोरं, संकटाला सामोरं जात असताना या सरकारनं आत्तापर्यंत आपला विचार न केल्यामुळं मी सर्व तरुण वर्ग बांधवांना विनंती करतो की तुम्हाला खरोखर पुढचं भावी पिढीचं जीवन चांगल्या पद्धतीने जगायचं असेल तर तुम्ही राजकीय व्यवसाय बाजूला ठेवा आणि समाज संघटनेसाठी उतरा. आज आपल्या आदिवासी आश्रमशाळेच्या माध्यमातून बघायला गेलं तर बघा काय मुलांचे हाल अपेष्टा आहे. घोडेगावला जेवण तयार होते ते खेरेश्वरला जेवायला मुलांना. हा अशा परिस्थितीमध्ये आणि मागचं जे होतं हे सर्व काही बंद करून कॉन्ट्रॅक्ट पद्धती लागू केल्या गेलेल्या आहेत. तेव्हा इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही तरुण वर्गानं चांगल्या पद्धतीनं पावलं उचला, राजकीय धोरणं बाजूला सारा आणि संघटित व्हा. हेच maharashtra राज्य आदिवासी सेवा पुरस्काराच्या वतीनं मी तुम्हा सर्वांना या कार्यक्रमाला उपस्थित झाला त्याबद्दल शुभ आशीर्वाद देतो आणि अशीच तुमची वाटचाल पुढे चालू राहो, याला यश मिळो ही एक याचिका मा मागतो. धन्यवाद, धन्यवाद.